महाराष्ट्र केसरी मैदानातला गट क्रमांक 31 सुटला आणि तुम्ही बघू शकता की 31मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बारम हिंदकेसरी बकासुर पळत आहे. आज आपल्या बकासूरचा पायरा होता हिंदकेसरी भोळा शंकर बरोबर. अतिशय सुंदररित्या असं मित्रांनो गाडीला स्पीड लागलं. शेजारची गाडी मित्रांनो लढत देत होती, पण मधनंच आपल्या बकासूरने आणि भोळा शंकरने टाप टाकत या मैदानात 31 गट क्रमांकमध्ये सुट्टा असा निकाल घेत या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि भोळा शंकर ही गाडी या महाराष्ट्र केसरी मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तरी आपण सर्वजण मिळून आपल्या बकासूरला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपल्या बकासूरने मागच्या श्रीनाथ केसरी मैदानात पब्लिकने पळून अतिशय सुंदररित्या असंच मित्रांनो स्पीड लागलेलं गाडीला आणि त्या मैदानात आपल्या बकासूरने चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला आणि आज देखील त्या दिवसात पळून आपल्या बकासूर या मैदानात सेमीसाठी पात्र झाला आहे. तरी आपण पुन्हा एकदा आपल्या बकासूरला आणि भोळा शंकरला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.